नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मका पिकाच्या प्लॉटवर आलेलो आहे. शेतकरी मित्रांनो, मका पिकामध्ये आता खूप शेतकऱ्यांचा विल्टिंगचा प्रॉब्लेम येतो. त्या शेतकऱ्यांना एकच सांगणं आहे, पाण्याचं नियोजन व्यवस्थित करा. पाण्याचं नियोजन जितकं कमी करता आलं म्हणजे जेवढं झाडाला पाणी लागतंय तेवढं देण्याचा प्रयत्न करा. जास्त पाणी रात्राभर पाणी सोडू नका. त्यामुळे काय होतंय, मुडा ज्या होत आहे, मुडामध्ये निमेटोड वाढून जात आहे किंवा फंगसजन्य जे बुरशा आहे त्या वाढून जात आहे. त्यामुळे काय असतं, जे अन्नद्रव्य वरती येत असतं ते ब्लॉक होऊन जात असतात. मग आपला तुरा निघाल्यानंतर मका जेव्हा कणसाला जास्त अन्नद्रव्य लागत असतं तेव्हा मका सुकताय. हा जे शेतकरी मका उत्पादक शेतकरी त्यांनी जर अशा पद्धतीने नियोजन केलं, आता तुम्ही लाख बुरशीनाशक जरी सोडले तरी ते विल्टिंगचा प्रॉब्लेम काही थांबत नाही आहे. तर निमेटोड आहे का बुरशी आहे काय, त्याच्यावर काही अजून औषध निघाले निघालेलं नाही आहे. आपण त्याच्यावरही व्हिडिओ बनवला आहे. ज्या प्लॉटवर आपण सुकलेला त्या प्लॉटलाही व्हिजिट मारली आहे. त्यानंतर त्या प्लॉटला रासायनिक खतं जरी सोडले तरी तो रिपेअर होत नाही. त्याच्यानंतर बुरशीनाशकही सोडले, जैविक बुरशीनाशकही सोडले तरी तो प्लॉट काही रिपेअर होत नाही. त्यासाठी पाणी नियोजन हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आपला जर मका लागवड केलेला असेल तर शेतकरी मित्रांनो, आता पाहू शकता मका लागवड झालेला आहे. आता इथं तुरा निघतो. आता प्रत्येक सगळ्या मकाचा तुरा निघून गेला आहे. कुठं दोन दोन कणसं निघताय. आता याही तोट्याला पाहिलं तुम्ही, हे इथं एक कणीस आहे, त्याच्यानंतर इथं एक कणीस आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या आता दोन दोन कणसं निघताय त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघावं. जे व्हिडिओमध्ये आता दोन दोन कणसं निघालेले आहे तर हे कशा पद्धतीने भरले जातील त्यासाठी आज आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एकच की आपण मका लागवड खूप केलेला आहे. त्यानंतर मका लागवड झाला, त्याला तुम्ही दोन बेसल डोसही दिले खालून, दहा सव्वीस असो, पंधरा पंधरा असो किंवा वॉटर सोल्युबल बेसल डोस देऊन सुद्धा तुम्ही वॉटर सोल्युबल सोडलं. त्याच्यानंतर तुमचा मकाची ग्रोथ पाहू शकता. आता हा मका किती वाढलेला आहे पाहू शकता. हा जो मका आहे पूर्ण शेतामध्ये पाहिला तर अकरा फुटापर्यंत मका वाढलेला आहे. आता मी पाहू शकता, मी तरी साडेपाच फूट सहा फुटाचा आहे, तरी मला पाहिला तर जो डबलला आहे तो म्हणजे अकरा फुटापर्यंत मका वाढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा आता वाढल्यानंतर आता पूर्ण मका कंस काढतोय, तर कंस काढल्यानंतर आपलं कंस आता आपल्याकडे कंस निघाल्यानंतर शेतकरी मित्रांनो दोन दोन कंस आपल्याला कुठं कुठं पाहायला मिळत आहे. पूर्ण शेतामध्ये जर दोन दोन काही व्हरायटी असतात, ज्या जाड जमिनीच्या व्हरायटी असतात, जसं काही सातशे एकावन्न झालं, अडुसष्ट झिरो दोन झालं, सत्याहत्तर वीस झालं किंवा एक्क्याण्णव पन्नास झालं किंवा आपला ज्या सातशे सत्तावन्न झालं, सातशे एक्केचाळीस झालं, या ज्या व्हरायट्या ज्यांनी लावल्या आहे, जे साडेचार साडेचार महिना पूर्ण घेत असता, चार महिन्याच्या वरती जे दिवस घेत असता, त्या लागवड केलेल्या शेतकऱ्यांचा दोन दोन मकांचं निघताय. त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ज्या मका पिकाला सगळे अन्नद्रव्य हे पुरेपूर प्रमाणामध्ये लागत असतात. नत्र असो, फॉस्फरस असो, पोटॅश असो, त्याच्यानंतर मॅग्नेशियम असो, कॅल्शियम असो किंवा आपलं सल्फर असो किंवा zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum असे जे अन्नद्रव्य येत असतात यांच्यापैकी आपल्याला मुख्य अन्नद्रव्य म्हणजे नत्र, पुरत, पालाश हे झाडाला आपण खतांद्वारे देत असतो. आणि त्याच्यानंतर आपलं कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे आपल्याला आपण सल्फर बुरशीनाशक नाही, बुरशी लागू नये त्यासाठी अनेक शेतकरी वापरताय आता, तर पुढे ते कोणी वापरतही नव्हतं. पण शेतकरी मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी मायक्रोन्यूट्रन सोडलेलं आहे, तर आता आपण या प्लॉटला पाहू शकता, पूर्ण असा प्लॉट ग्रीन दिसतोय. याच्या मागचं एक कारण आहे की आपण सूक्ष्म अन्नद्रव्य येत असतात, zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum या अन्नद्रव्य पूर्ण याला सोडलेलं आहे, त्यामुळे हा ग्रीन दिसतोय. तर शेतकरी मित्रांनो, आजचा विषय थोडा वेगळा आहे. आपण जे अन्नद्रव्य असतात ते तर आपण चा पुरेपूर प्रमाणामध्ये झाडाला दिले गेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते अन्नद्रव्य पुरेपूर प्रमाणामध्ये झाडापर्यंत कणसांच्या दा कणसांच्या बिट्टीच्या दाणा सगळ्यापर्यंत पोहोचावं त्यासाठी जिब्रेलिक ॲसिड येत असतं. शेतकरी मित्रांनो, सुमिटोमो केमिकल लिमिटेडचं जिब्रेलिक ॲसिड येत असतं, त्याचं नाव आहे प्रोजी म्हणून येत असतं. आता जिब्रेलिक ॲसिड अनेक प्रकारचे असतात.
तुम्ही जर पाहिलं तर जिब्रेलिक ॲसिड होशी म्हणून येत असतं, त्याच्यामध्ये zero point zero zero one टक्के जिब्रेलिक ॲसिड असतं. ते तुम्ही फवारणीद्वारे वापरू शकता, ड्रीपद्वारेही सोडू शकता. ते आहे एकदम कमी प्रमाणामधलं जिब्रेलिक ॲसिड. त्यानंतर एक होशी अल्ट्रा म्हणून जिब्रेलिक ॲसिड येत असतं, त्याच्यामध्ये जर पाहिलं झिरो पॉईंट वन वन टक्के जिब्रेलिक ॲसिड आहे, प्लस त्याच्यामध्ये मायक्रोटन ॲडिशनल मायक्रोटन आहे. जर तुमचा प्लॉट असा एक थिकनेसमध्ये नसेल किंवा एखादी प्लॉट स्ट्रेसमध्ये गेलेला असेल, त्यासाठी कंपनीने ते जिब्रेलिक ॲसिड म्हणजे कमी प्रमाणामध्ये आहे, पण जेवढं झाडाला लागेल तेवढं त्याच्यामध्ये ताकद असते. शेतकरी मित्रांनो, हे दुसरं जिब्रेलिक ॲसिड झालं. होशी अल्ट्रा म्हणून येत असतं, त्याच्यामध्ये zinc, ferrous, manganese, boron, copper, molybdenum असे सहा अन्नद्रव्य असतात आणि plus zero point zero zero one टक्क्या जिब्रेलिक ॲसिड असतं. ते आपण फवारणीद्वारे वापरू शकतो, ड्रीपद्वारेही सोडू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आजचा महत्त्वाचा विषय असा आहे की आपण जो मक्याचा प्लॉट आहे त्याच्यावर दोन दोन कंस निघाले, ते पूर्ण कंस भरले जावं त्यासाठी सुमोटोमो या कंपनीने जिब्रेलिक ॲसिड म्हणजे प्रोजिब म्हणून प्रोजिब इझी म्हणजे प्रोजिब इझी त्याचं नाव आता इझी आहे, म्हणजे तुम्ही सोडल्यानंतर तात्काळ झाडाला लागलं पाहिजे. तर याचं कार्य कसं आहे, तर जिब्रेलिक ॲसिड आपल्याला जे कार्य असं एक प्रकारचं हॉर्मोन्स आहे, तुम्ही जर झाडाला दिला, आपण त्या विषयावर बोलणार की झाडाला किती द्यायचं, त्याच्यानंतर कशासोबत द्यायचं, कुठं देऊ नये, सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिड प्रोजिब इझी म्हणून येत असतं सुमोटोमो कंपनीचं आहे. जर आपण त्याला उपयोग कुठं करायचा आहे, आपण आपल्या म्हणजे कोणतंही पीक असेल त्याची जर साईज बनत नसेल किंवा समजून घ्या आपण दिलेले अन्नद्रव्य खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीने पडलेले आहे आणि ते झाडापर्यंत पोहोचत नसेल, तर आपण जिब्रेलिक ॲसिडचा वापर केला तर जे क्रिया आपण पंधरा दिवसात होत असते ती दहा दिवसात आठ दिवसात होऊन मोकळी होत असते. जिब्रेलिक ॲसिडचा एक फायदा आहे, दिलेले अन्नद्रव्य लवकर लागणं, त्याच्यानंतर ज्या पेशी असतात झाडातील ज्या पेशी असतात त्यांचा लवकरात लवकर चयापचय क्रिया लवकर होत असते, त्याच्यानंतर अन्न लवकर झाड तयार करत असतं. जिब्रेलिक ॲसिड एक हार्मोन्स आहे, झाडामध्ये गेल्यानंतर जर तुम्ही त्याला वाढच्या स्टेजमध्ये दिलं तर वाढ होत असते, त्याच्यानंतर फुलधारणेच्या स्टेजमध्ये दिलं तर फुलधारणा होत असते, त्याच्यानंतर फुगवणीच्या स्टेजमध्ये दिलं तर फुगवणी होत असते. तर आपला विषय आजचा आहे तो फुगवणी. तर शेतकरी मित्रांनो, जे कंस दोन दोन कंस निघाले, तुम्ही जर झिरो झिरो पन्नास असेल, झिरो बावन्न चौतीस असेल, हे जे विद्राव्य खत आहे या सो सोबत तुम्ही जिब्रेलिक ॲसिडची पुडी येत असते, बारा पॉईंट पाच ग्रॅमची पुडी येत असते, एकरी आपल्याला पंचवीस ग्रॅम हे जिब्रेलिक ॲसिड प्रोजी बी जी बी हे सोडायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिडचे फायदेही खूप आहे आणि तोटेही खूप आहे. तर तोटा कसा आहे, तर तुमच्या अन्नद्रव्य झाडाला नसतील आणि तुम्ही जर जिब्रेलिक ॲसिडचा वापर केला तर त्याचा दुष्परिणाम असा होतो की पूर्ण मका म्हणजे एक वेगळ्याच कंडिशनला येऊन जात असतो, अन्नद्रव्य भेटत नाही, सुकून सुकू सुद्धा शकतो. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे सेल डिव्हिजन असतात ते कुठे कुठे होऊन जात असतात आणि मक्याचे दाणे असतात ते कुठे कुठे भरले जाऊ शकतात. त्यासाठी तुम्हाला त्यासोबत जिब्रेलिक ॲसिड देताना एक काळजी घ्यायची, आपल्या झाडाला पुरेपूर प्रमाणामध्ये खतं आहे का एवढी काळजी घेऊनच आपल्याला जिब्रेलिक ॲसिडचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, टरबूज, खरबूज झालं, काकडी झालं, त्याच्यानंतर शेवगा झालं किंवा अंगूर असतं, अंगूरला तर खूप तुम्ही जर अंगूरला जर स्प्रे जिब्रेलिक ॲसिड दोन्ही शेतकरी असेल तो अंगूरला स्प्रे रातोरात स्प्रे घेत असता आणि तुम्हाला अठ्ठेचाळीस तासामध्ये जे साईज आहे डबलला गेन होत असते. तर शेतकरी मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिड आपल्याला वापरायचं कसं आहे, तर आता तुम्ही एक एकरचा प्लॉट आहे त्याच्यावर तुम्हाला जिब्रेलिक ॲसिड पंचवीस ग्रॅमची म्हणजे बारा पॉईंट पाच ग्रॅमच्या पुड्या येत असतात, त्या दोन पुड्या घ्यायच्या आहे, पंचवीस ग्रॅम एकरी सोडायचं आहे. तुमचं जर पाणी अपुरं पडत असेल तरी तुम्ही सोडू शकता. लवकर अन्नद्रव्य अपटेक होतील, लवकर मका तयार होईल, त्यासाठी वापरू शकता. तुम्ही जर टरबूज, खरबूज, काकडी असो, अंगूर असो, कोणत्याही डाळिंब वगैरे सफरचंद जेही पीक असतील त्या पिकाची जर साईज बनत नसेल तर कोणतेही ग्रेड घ्यायची आहे, त्याच्यामध्ये जिब्रेलिक ॲसिड टाकायचं आहे, त्याच्यानंतर आपल्याला सोडायचं आहे. एकरी आपल्याला पंचवीस ग्रॅम आपल्याला वापरायचं आहे. जर तुम्ही फवारणी करत असाल, कोणतंही पीक असेल त्याची चांगली वाढ होत नसेल तर तुम्ही वाढ होण्यासाठी वापरायचं असेल तर दोन ग्रॅमचं प्रमाण आहे कोणत्याही खतासोबत, कोणत्याही ग्रेडसोबत तुम्हाला वापरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तात्काळ ही वाढ आपल्याला पाहायला मिळत असेल. तर शेतकरी मित्रांनो, जिब्रेलिक ॲसिडचा असा फायदा आहे, त्याच्यानंतर तोटाही आहे. तुमच्या झाडाला जर अन्नद्रव्य चांगल्या प्रमाणामध्ये असतील तरच तुम्हाला जिब्रेलिक ॲसिडचा वापर करायचा आहे. जिब्रेलिक ॲसिड वापरताना तुम्हाला एखादी ग्रेड असते, झिरो बावन्न चौतीस असो, झिरो झिरो पन्नास असो, त्या ग्रेडचा आपल्याला वापर करायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी एचा आपल्या शेतामध्ये ॲप्लिकेशन करायचं आहे. शेतकरी मित्रांनो, असं जी ए विषयी तुम्ही वापरलेलं असेल, आता ज्या शेतकऱ्यांनी टरबूज लागवड केली ते जिब्रेलिक ॲसिडचा वापर करताच करता, कारण की अठ्ठेचाळीस तासामध्ये डबलला फळ हे गेन होत असतं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला सुमिटोमो केमिकल या कंपनीचं progibbeasy हे आपल्याला वापरायचं आहे. हा जिब्रेलिक ॲसिड हे अल्कोहोलमध्ये मिक्स करण्याचं डबी येत असते, ते आपल्याला वापरायचं नाही आहे. तर प्रोजिब इजी आलेलं आहे आता पुड्या फॉर्ममध्ये, ते तुम्हाला एकरी दोन पुड्या वापरायचे आहे. थोडं महाग आहे पण रिझल्ट एकदम खतरनाक आहे. आपण वापरलेलं आहे, टरबूज खरबूजवर वापरलेलं आहे, चांगला रिझल्ट आहे. तुम्ही वापरलं असेल तर कमेंट करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.